हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं ह्या साडीचं मी gudi chi sadi बनवलेली होती, पेशवाई साडीमधून बनवलेली होती, झिगझॅग मिऱ्या टाकून पेशवाईमध्ये शिवलेली होती. तर ती पण सोपी पद्धत होती, तुम्ही व्हिडिओ पाहिला का नाही माहीत नाही, पण आज एक सोपी पद्धत आणि दुसरी पद्धतीने आपण व्हिडिओ ही साडी शिवणार आहोत. तर इथं पहा अशा पद्धतीने मी ना फक्त दीड मीटर कापड लाग कापड लागतं याला. तर दीड मीटर अस्तर म्हणजे दीड मीटर आहे ना साडी मी कट केलेली आहे. इथं पहा अशा पद्धतीने आता उलटी साईज आहे ना त्याच्यावर खालती आपण अंतर ठेवून काट कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही अशी सुईची साईज ठेवायची आहे अशा पद्धतीने. तर मग मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला इथं फक्त खाली दाखवते की जर तुम्ही हाताने शिवत असाल तर इथं पहा अशा पद्धतीने करायचे आपल्याला. आणि तुम्ही जर हाताने पण स्टिच करून घेऊ शकता घरच्या घरी, आणि मशीनवर स्टिच करायचं असलं तर खूपच छान, त्यापेक्षाही छान बनते ही साडी. तर इथं पहा अशा पद्धतीने एकावर एक एकावर एक आपल्याला ठेवू नाही ना, हे अशा पद्धतीने ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे वरच्या साईडनी. आणि आपल्याला इस्त्री करायची आहे, कारण नाही ना ही इतकी सॉफ्ट आणि कडक साडी असल्यामुळं काय होतं ही अशी हे होते, तशी सॉफ्ट आहे साडी पण थोडीशी अशी फुगते, तर त्यासाठी ही अशी आपल्याला व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची. आणि ह्या मिऱ्या आहेत ना आपल्याला थोडेसे पांगून पांगून ठेवायच्या, जर अशा अर्धा अर्धा इंचवरती गॅप ठेवायचा आपल्याला. आणि त्याच्यानंतर इस्त्री करायची. इस्त्री केल्याच्या नंतर ना व्यवस्थित प्लेटा व्यवस्थित बसतात मिरे आपल्या. जसं आपण पहिल्या साडीमध्ये मी तुम्हाला सांगितलं तशीच पद्धतीची ही दुसरी पण साडी आहे, अगदी सोपी आहे. जशी ती आपण पेशवाई प्लेटा बनवलेल्या होत्या, म्हणजे पेशवाईमधून झिगझॅग प्लेटा बनवलेल्या होत्या, तशाच शाही मस्तानी सुद्धा अजून एक व्हिडिओ टाकलेला, म्हणजे जसं दोन व्हिडिओ आणि ही तिसरा व्हिडिओ आहे आपला गुढीच्या साडीचा. अजून बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आता सध्या गुढीपाडवा जवळ आलेला आहे आणि मला फक्त ह्या दोन तीन पद्धतीनेच बनवायच्या होत्या. असं म्हटलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला पण घरच्या घरी तुमच्याकडे मशीन असेल किंवा नसेल तरीही तुम्ही तुमच्या हाताने ही साडी तुम्ही शिवू शकता. जसं की एखादी साडी आयराची वगैरे काठपदर असते, आपल्याला जर ती आपण कधीच यूज न केलेली असेल आणि ती साडीच अशी जर वापरली तर त्यातून तुम्ही दोन ते तीन गुड्या अगदी सहज शिवू शकता, तीन चार गुड्या होतात. आणि तुम्ही म्हणजे जसं की तुमच्या आईसाठी बहिणीसाठी जर प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने जर अशा बनवून शिवून दिल्या तर मग गुढीसाठी एकदम परफेक्ट खूप छान अशा पद्धतीने मस्त येतात. कारण की पूर्ण गुढीला साडीला बसवणं, मिऱ्या करणं, बांधणं हे सगळं काही पॉसिबल होत नाही. आता काय होतं, आता खूप गडबडीचं जीवन आहे आपल्या जीवनामध्ये. खरं सांगायचं म्हटलं तर वेळ हा कोणालाच नसतो. तर मग हे अशा पद्धतीने जर पटकन बांधून नाडी वगैरे बांधून दिली ना, नॉट वगैरे, तर पटकन असं आपलं तयार होतं. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता तुम्हाला बोलत बोलत दाखवलं. तर आता इथं मी टाचणी वगैरे लावलेली होती ना, ती टाचणी तशीच राहून द्यायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, जे काट आहेत ना आपण कट केलेली साडी, तिचे दोरे नाही निघावं म्हणून अगोदर आपल्याला उलटी साईड करून आहे ना त्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. इथं पहा टिप मारून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडं मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करून आहे ना शिवून पण घेऊ शकता हाताने, अगदी सोप्या पद्धतीमध्ये. कारण खूप सोपी पद्धत आहे, अगदी कोणीही इझिली शिवू शकेल. अगदी मुलगीसुद्धा, लहान मुलगीसुद्धा शिवू शकेल. दहा ते पंधरा वर्षाची मुलगीसुद्धा ही साडी अगदी सहजपणे शिवू शकेल सांगितल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीची साडी आहे. जर तुम्हाला जर अशा पद्धतीच्या साड्या तुम्ही स्वतःच्या हाताने जरी मॅचिंग दोऱ्याने शिवल्या ना तर ही दोरा कुठे दिसणार नाही, काही नाही. हाताने शिवलेली काय असं काही वाटणारसुद्धा नाही. आणि मशीन असेल तर त्यापेक्षा जास्त बेटर, खूप छान पद्धतीने तुम्हाला ही साडी शिवता येईल. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या साड्या तुम्ही शिवून आहे ना सेल पण करू शकता. तर आता तुम्ही म्हणता तू का नाही सेल करत, तर मग मला खूप म्हणजे जास्त वेळ नसतो, कारण खूप जास्त मला ब्लाऊजचं स्टिचिंगचं त्याचं काम जास्त असतं, त्यामुळं मग मी हे असं काही करत नाही. पण शक्यतो नेक्स्ट टाईम ना मी विचार करते, नेक्स्ट वर्ष म्हणजे पुढच्या वर्षी ना गुढीपाडवा यायच्या अगोदरच आपण हे असं ठेवूया, जसं की आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीसाठी ते शिवून वगैरे मी माझी साडी यूज करून शिवून तुम्हाला गुड्या सेल करेन. तर असा विचार करते मी पुढच्या वर्षी. आता ह्या वर्षी खूप लेट झाले, कारण की दोन तीन दिवसावरच गुढीपाडवा आल्याच्या आला आला आहे. सो त्यासाठी मग म्हटलं आता नको. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता दोन्ही पण साईडनी टीप मारून घेतली, एका एक ठेवून पहिलं सगळं वरतून पण टीप मारून घेतली ना, अशा पद्धतीने प्लेटा टाकून घेतल्या तिथं पहा अशा पद्धतीने. तर पहा पाहू शकता तुम्ही प्लेटा किती सुंदर आलेल्या आहेत बघा तुम्ही. आणि अशा प्लेटा आहे ना आपल्याला पांगून पांगून ठेवायच्या आहेत, एक एक अशी एका एक ठेवून नाही घ्यायची, एक एकीमध्ये ना पाव पाव अर्धा अर्धा इंचाचा तरी आपल्याला फरक पाहिजे. आणि अशा पद्धतीने दोन्ही पण साईडचे जे काट आहेत ना, दोन्ही पण साईडचे जे आपण टिपा मारलेले ते खालच्या साईडने बाजूने घालून द्यायचे, कारण वरच्या साईडने फक्त असा घेर दिसणार आहे आणि खूप सुंदर लुक येणार आहे या साडीला. तुम्ही पहा झिगझॅग मिऱ्यापेक्षाही जास्त सुंदर तर मला हीच आवडलेली आहे, कारण झिगझॅग मिऱ्याची सुद्धा आता खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे ना, असं डबल लेअरचे सुद्धा खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे. अगदी सिंगल लेअरमध्ये सुद्धा बनवू शकता तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना बांबूमध्ये घालण्यासाठी टोपी शिवायची आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता इथे ना मी डबल फोल्ड केलेलं आहे आणि तसं डबल फोल्ड करून आहे ना इथं पहा अशा पद्धतीने दोन्ही पण साईडनी उलट्या बाजूने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आणि एक साईड तर तशीच होती, ती डबल फोल्ड करायची. आता परत एक टिप मारून घेते मी, जेणेकरून डबल टिप दिल्याच्या नंतर व्यवस्थित राहते, कुठेही उसवत वगैरे नाही. आता काय केले मी, एका साईडला काटाला ना दुमडून घेतले, अगदी दोरे वगैरे निघणार नाहीत म्हणून खालच्या प काटाकडून दुमडून घेतले. इथं पहा डबल फोल्ड केले, वरची साईड डबल फोल्ड केलेली ठेवायची आणि जी खालची साईड आहे ना न डबल फोल्ड केलेली ती आपल्याला वरच्या साईडने ठेवायची. तर पहा अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवते, थोडंसं स्टॉप करून दाखवलं. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला आतमधून शिवायचे आणि इथं पहा अशा पद्धतीने, हे पहा किती सोपी पद्धत आहे, खूप सोपी पद्धत आहे टोपी बनवण्याची. आणि आता इथं आपल्याला दाबटीप मारायची. दाबटीप मारताना हे खालचा पदर आहे ना वरती काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर दाबटीप मारायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करा, खूप छान पद्धत आहे ही. इथं पहा अशा पद्धतीने वरून मी दाबटीप मारून घेतलेली आहे. थोडंसं नॉलेज लावलं ना, म्हणजे थोडं डोकं लावलं ना आणि एक दोन वेळा तुम्ही एक दोन जरी गुड्या शिवल्या ना तर अगदी परफेक्ट गुड्या तुमच्या बसतील. तुम्ही पाहिलं की आपलं पाठीमागून बांबू घालायचा आणि पुढच्या साईडने अगदी परफेक्ट साडी आलेली आहे. आणि जे टोपी आहे ना म्हणजे अशी घालण्याचा बांबू, तर तेच पूर्ण आपल्या तांब्याच्या आतमध्ये जाणार आणि जो काही फा पोशाख आहे ना खालचा आपला काटाच्या खालचा मिऱ्यापर्यंत हे सगळा वरती दिसणार, खूप छान आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता हे बनवते, लटकन बनवते. आता नॉट आता आपण लावलेली आहे तर नॉटला लावायची, तर मग साईड साईडनी तसंच न सोडता आपल्याला लटकन जर केले तर गाठण जरी बांधली तरी लवकर सुटकणार नाही, म्हणजे सुटणार नाही. आणि अशा पद्धतीने जर केलं तर खूप छान वाटेल, काहीतरी लुक पण येईल त्यामध्ये. तर इथं पहा अशा पद्धतीने मग मी दोन्ही पण लटकन करून घेतले. अगदी काटाचे थोडे केले तरी चालेल किंवा तुम्हाला नाही करायचे तर नाही केले तरी चालेल. तर अशा पद्धतीने जर आपण फिनिशिंग छान दिली ना तर मस्त असं सगळं काही गोष्टी आपल्याला दम जमतात. तर इथं पहा अशा पद्धतीने, इथं पहा अशा पद्धतीने आता काय करायचं आपल्याला दोरेतनं कट करून घ्यायची दोन्ही पण साईड साईडनी. इथं ना तुम्ही आतमध्ये सुद्धा टाकून नॉटला टाकू शकता, पण इथं मी पटकन लक्षात येण्यासाठी वरतून घेतलेला आहे. तर पहा अशा पद्धतीने आता इथं तुम्ही पाहू शकता इथं असा बांबू घालायचा आहे, हे आपल्याला नॉट बांधून घ्यायची आहे आणि वरतून तांब्या घालायचा आहे. तर पहा अगदी सुंदर छान अशा पद्धतीने मस्त आपली रेडी झालेली आहे, मस्त डबल लेअरमध्ये. आता मी पहिल्यांदा तर इस्त्री केली होती, पण परत एकदा इस्त्री करून घेते, जेणेकरून ज्या प्लेट आहेत ना व्यवस्थित राहतात, एकदम इस्त्रीमध्ये घडीमध्ये राहतात त्या प्लेटा, एकदम सुंदर असा लुक येतो ते घातल्याच्या नंतर साडी गुढीला आपण हे केल्याच्या लावल्याच्या नंतर तर खूप सुंदर दिसते. तर इथं पहा अशा पद्धतीने करायचे आपल्याला साडीला इस्त्री व्यवस्थित करायची. आता इथं ना काठ थोडेफार कडक असले ना तर मग थोडे जास्त प्रेस करून घ्यायची इस्त्री, व्यवस्थित अशी हे करून घ्यायची आहे आणि थोडीशी कडक गरम करून आपल्याला व्यवस्थित प्रेस करायची आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने मस्त अशी पूर्ण झालेला आहे माझी रेडी ता साडी. तर आजची साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि अशीच नवीन नवीन काही ना काही तुम्हाला माझ्याकडून शिकायलासुद्धा मिळेल आणि पाहायलासुद्धा मिळेल. सो अशा पद्धतीने आपलं चॅनल चालतंय, तर प्लीज तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा घरच्या घरी गुढी शिवता येईल. तर आज आता मी दोन प्रकारच्या गुढ्या, तीन प्रकारच्या गुढ्या शिवून दाखवलेल्या आहेत. मागचे पण एक दोन व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते सुद्धा पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग तुम्हाला दाखवते ही मागच्या व्हिडिओमध्ये ती ब बनवलेली गुढी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.